शोषितांचा वंचितांचा आणि पीडितांचा आवाज म्हणजे न्यूज आत्ताच सबस्क्राईब करा जितेंद्र आव्हाड यांच्या नंबर वरून जे काही व्हॉट्सअप चॅटिंग व्हायरल होत आहे तो स्क्रीनशॉट जेवढं मला समजतंय तो फेक आहे बीडच्या पोलीस अधीक्षकांनी तात्काळ या स्क्रीनशॉटची दखल घेऊन सत्य समोर आणावं जाणीवपूर्वक संतोष देशमुखचा मोर्चा मोठ्या प्रमाणात झाला एक दलित नेता म्हणून मी त्या ठिकाणी सामील झालो या ओबीसी दलितांची संख्या मोठी होती हा काही एका जातीचा मोर्चा नव्हता सर्व जाती धर्माचे लोक या मोर्चामध्ये आल्यामुळे आरोपीचे आणि काही आरोपी पक्षाचे लोक त्या ठिकाणी या मोर्चाला या मोर्चाच्या ताकतीला संपवण्याचं षडयंत्र करून हे स्क्रीनशॉट व्हायरल केलेलं आहे या स्क्रीनशॉटमध्ये माझ्या नावाचा उल्लेख आहे जितेंद्र आव्हाड आणि यांचं माझं कधीच बोलणं झालेलं नाही म्हणजे त्यांचा माझ्याकडं नंबर पण नाही आणि माझा त्यांच्याशी समन नाही पण दलित नेता या मोर्चात कसा काय आला दलित मोठ्या समू संख्येने या मोर्चात कसे काय आले त्यामुळे आणि या मोर्चाची जी प्रसिद्धी मीडियामध्ये सुरू होती ती प्रसिद्धी डायवर्ट करण्यासाठी सुनियोजित कट करून या ठिकाणी हे स्क्रीनशॉट व्हायरल केलेलं आहे याची चौकशी झाली पाहिजे अन्यथा त्यानंतर म्हणून ज्या कोणी मोठ्या नेत्यांनी ने याला व्हायरल केलंय त्यांना असणार आम्ही दणका दिल्याशिवाय राहणार नाही हा इशारा सुद्धा देतोय